पर्यटन हाच केंद्रबिंदू असलेल्या माथेरानवर गेल्या 6 ते 7 वर्षापासून प्रशासकीय राजवट लागू होती. या कालावधीत अनेक विकास कामे प्रलंबित राहिल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. अशातच नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदाचे दावेदार ठरलेले चंद्रकांत चौधरी यांनी पदभार स्वीकारताच नागरिकांच्या मूलभूत गरजांवर भर देऊन शहराच्या स्वच्छतेबरोबर दयनीय अवस्थेत असलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृहांवर लक्ष केंद्रित केले आहे. पर्यटन हंगामापूर्वी शहरातील नागरिकांना व येणाऱ्या पर्यटकांना भेडसावणाऱ्या समस्यांपैकी सार्वजनिक स्वच्छतागृहांची दयनीय अवस्था, दुर्गंधी, अस्वच्छता आणि सोयी सुविधांचा अभाव यासारख्या गैरसोयींवर भर देऊन आपला पदभार स्वीकारताच सभागृहात विषय समित्यांचा विस्तारही झालेला नसताना प्रशासनातील अधिकाऱ्यांसह स्वतः नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी शहरातील बाजारपेठ, assembly hall, community centre, eco point, railway station अशा अनेक विभागातील स्वच्छतागृहांची पाहणी केली. विशेषतः शहरातील पॉइंटवरील महिलांसाठी स्वच्छतागृहांची कमतरता आणि त्यांच्या गैरसोयीची स्थिती नगराध्यक्ष चौधरी यांनी समजून घेत शासनाच्या योजनेतील आधुनिक स्मार्ट स्वच्छतागृहे सुरू करण्याच्या दृष्टीने काही त्रुटी आढळल्यास त्या दूर करून येत्या 8 दिवसात कार्यान्वित करा, असे निर्देश नगर परिषदेच्या आरोग्य तसेच बांधकाम विभागाला दिलेत. त्याचबरोबर प्रेक्षणीय स्थळांवर वन विभागाच्या अखत्यारीत असलेल्या दयनीय अवस्थेतील स्वच्छतागृहांची देखील पाहणी करत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात दूरध्वनीवरून माहिती देऊन स्वच्छतागृहांच्या दुरुस्तीसाठी लवकरात लवकर आपल्या स्तरावर अंमलबजावणी करा, अशा सूचना देखील केल्या आणि आपल्या धडाकेबाज कामाची झलक दाखवली आहे.
30 तारखेला मी नगराध्यक्ष पदावर बसलो. त्याच्यानंतर मी 2 तारखेला सर्व माथेरानचे सर्वे केला. त्याच्यानंतर टॉयलेट मी प्रत्यक्ष जाऊन बघितले. टॉयलेटची व्यवस्था लई खराब आहे, तिथं पाणी नाही आहे, लेबर नाही आहे. अजून त्यांना मी निर्देश दिलेले सर्वांना की ते तुम्ही ते प्रॉपर करून घ्या.
यावेळी आरोग्य निरीक्षक समीर दळवी, बांधकाम विभागाच्या करुणा बांगर, नगरसेवक गौरंग वाघेला, माजी नगरसेवक प्रदीप घावरे तसेच नगर परिषदेचे मुकादम अन्सार महापुळे उपस्थित होते. माथेरान कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.